चांदवड शहरातील पांचाळ वस्तीतील सर्व रहिवासियांचे पुनर्वसन केल्याशिवाय त्यांना बेघर करू नये, तसंच त्यांना शासनाच्या जागेवर घरांची पर्याय व्यवस्था करण्यात यावी, या मागणीचं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिकजिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने दिनांक 28 मार्च 2025 रोजी शुक्रवारी नगर परिषद मुख्याधिकारी यांना देण्यात आलंय. प्रकाश गांगुर्डे, प्रतिनिधी, नाशिक. चांदवड. चांदवड शहरातील पांचाळ वस्ती येथील रहिवासी बाजारतळापासून लांब अंतरावर असलेल्या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलेल्या जागेवर व गावठाण जागेवर राहत आहेत. येथे सुमारे 40 ते 50 घरांची वस्ती असून त्यात सुमारे 200 ते 250 व्यक्ती वास्तव्यास आहे. येथील रहिवासी चांदवड शहरातील बाजारतळापासून लांब व खरेदी विक्री संघ बाजारतळालगत गावठाण जागेवर मागील 100 ते 150 वर्षांपासूनची घरे बांधून राहत आहेत. आतापर्यंत गेल्या 100 ते 150 वर्षांपासून येथील रहिवाशांना कुठल्याही प्रकारच्या नोटीस ग्रामपंचायतीने व नगर परिषदेनं दिलेली नाहीत. मात्र चांदवड नगर परिषदेनं 24 मार्च 2025 रोजी येथील रहिवाशांना नगर परिषदेच्या अतिक्रमणाच्या जागेवर असलेली बांधलेली घरे उठवण्यात यावीत अशा प्रकारच्या नोटिसा दिलेल्या आहेत. सदर घरे 7 दिवसांच्या आत काढून घ्यावीत अशा प्रकारची नोटीस दिलेली असल्यामुळे येथील सर्व रहिवासी भयभीत झालेले असून आता आम्ही कुठे जायचं असा प्रश्न येथील रहिवाशांना निर्माण झालेला आहे. त्यामुळे येथील सर्व रहिवाशांना मानसिक त्रास होत आहेत. येथील जनता ही गोरगरीब व कष्टकरी असून हे लोक कष्ट करून उदरनिर्वाह करत आहेत. येथे हे सर्व लोक गेल्या 100 ते 150 वर्षांपासून राहत असून त्यांना नगर परिषदेनं पाणी कनेक्शन व महावितरण कंपनीचे अधिकृत लाईट मीटर दिलेले आहेत. मात्र येथील घरे काढून टाकण्याबाबत नगर परिषदेनं त्यांना नोटीस दिलेली असल्यानं आम्ही आमचे कुटुंबाचे कुठे न्यायचे हा मोठा प्रश्न हा शहरवासियांना पडलेला आहे. शासनाने या लोकांची घरे काढून त्यांना या लोकांना बेघर करू नये व या लोकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नये. सदर जागेवर रहिवाशांना बेघर करू नये. तसेच याआधी सर्व रहिवाशांचे पुनर्वसन करावे व सर्वांना पर्यायी जागा व पक्की घरे उपलब्ध करून द्यावीत व या लोकांची घरे निष्कासित करून या लोकांना रस्त्यावर आणू नये व त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये. जर नगर परिषदेनं तरीही सदर अतिक्रमण काढण्याचा व सर्व शहर रहिवासियांना बेघर करण्याचा प्रयत्न केल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिकजिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे व सर्व शहरवासियांच्या रहिवासियांच्या वतीने नगर परिषदेसमोर आमरण उपोषण करू व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या सर्व परिस्थितीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
चांदवड शहरातील संघालगत पंचाळ वस्ती असलेले गेले 150 ते 200 वर्ष झाले हे लोक तिथे घरं बांधून राहत आहे. या रहिवाशांचे आज 150-200 वर्ष झालेले आहे. आज त्यांचे 40 ते 50 घरं आहे आणि जवळजवळ 250-300 लोक ते कुटुंब घेऊन तिथे राहत आहे.
एवढा मोठा त्यांचा परिवार आहे तिथे. आज त्या लोकांना नगर परिषदेने नोटिसा दिलेल्या आहे का तुम्ही तात्काळ तुमचे घरं काढून घ्या. आज जर ह्या लोकांचे जर घरं जर काढले तर हे सर्व लोक बेघर होतील, यांना राहायला घरं राहणार नाही. तर शासनाने आज आम्ही सर्व रहिवाशांच्या वतीने आज नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे का जेणेकरून यांचे घरं काढू नका तुम्ही, या लोकांवर कुठलाही अन्याय होऊ नका. या लोकांना जर बेघरं जर झाले हे लोक तर यांचे लेकरं, लहान लहान लेकरं घेऊन कुठे जाणार आहे? यांच्या घरामध्ये वयोवृद्ध लोक आहे, यांच्या घरामध्ये आजारी पेशंट आहे, तर हे लोक कुठे घेऊन जाणार आहे? असा एक प्रश्न ह्या लोकांपुढे निर्माण झालेला आहे, मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शासनाने यांच्यावर कुठलाही अन्याय करू नये, जेणेकरून यांना आहे त्या जागेवरच राहू द्यावा आणि तसे जर नाही होत असेल तर यांचं पुनर्वसन करून यांना कुठेतरी स्थलांतरित करण्यात यावं का जेणेकरून यांच्यावर कुठे अन्याय होणार नाही. तर ही तात्काळ आम्ही आज मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिकजिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने, तर तात्काळ या लोकांना न्याय देण्यात यावं. जसंतल्या तसं जर आम्हाला ह्या लोकांना, या इथल्या रहिवाशांना जर यांच्यावर यांचे घरं जर काढून यांच्यावर जर अन्याय जर करत असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन व आमरण उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी. साहेब, चांदवड शहरामधील हे बाजारतळामधले सर्व रहिवासी आहे तिथे गेले 150 ते 200 वर्ष राहतात, 150-200 वर्ष झाले ते तिथे घरं बांधून राहत आहे, पण दिलेल्या गावठाण जागेवरच राहत आहे. कलेक्टर पट्टा म्हणून तो जागा आहे तिथे. तर यांना आपण नगर परिषदेने नोटिसा दिलेल्या आहे. तर जेव्हापासून यांना नोटिसा दिलेल्या आहे तेव्हापासून त्यांना मानसिक त्रासही खूप झालेला आहे, वेदनाही खूप होत आहे. का त्यांना असा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे का आमचं कुटुंब आम्ही कुठे घेऊन जाणार? आमच्या कुटुंबामध्ये लहान लहान मुलं आहे, लेकरं बाळ आहे, घरामध्ये वयोवृद्ध लोकं आहे आणि माता बहिणी म्हणजे वयोवृद्ध त्यांचा काही जे आजारी पेशंट आहे त्या आजारी पेशंटचा उपचार चालू आहे. तर आपण त्या लोकांवर अन्याय करू नये. शासनांना सांगा, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आमचा मेसेज पोहोचवा का ह्या लोकांना एक 350 म्हणजे जरी 40-50 घरं असेल पण त्या घरा वास्तव्य करणारे लोक 350 ते 250 ते 350 लोक आहे तिथे. तर ह्या लोकांना जर न्याय मिळाला आपल्या माध्यमातून तर चांगलं होईल. आणि जेणेकरून साहेब ह्या लोकांचं असं पण एक म्हणणं आहे का जर आपल्याला जर ते अतिक्रमणचे जर आमचे घरच जर काढायचे असेल तर शासनाने आम्हाला तात्काळ नवीन कुठेतरी आम्हाला स्थलांतरित करण्यात यावं, कुठेतरी आम्हाला शासनाच्या जागेवर घरं बांधून देण्यात यावं. म्हणजे दोन्ही बाजू आपल्याला पर्याय देतोय, पण जेणेकरून आपण यांच्यावर कुठेही अन्याय करू नये. आमचे ह्या चांदवड शहराच्या वतीने आज म्हणजे 99% आज आमचे लोक चांदवड शहरामध्ये गावठाण जागेवर राहत आहे, अतिक्रमणच्या जागेवर राहत आहे, घरं बांधून राहत आहे, कष्टकरी आणि गोरगरीब लोक आहे. तर साहेब, आम्ही आमचा प्रश्न तुम्ही आमचा प्रस्ताव जो आहे ते जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांकडे त्यांच्याकडे प्रस्ताव मांडा तुम्ही का ह्या लोकांवर गोरगरिबांवर कुठलाही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या. आणि यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो का जेणेकरून यांच्यावर कोणताही अन्याय करू नये आपण सर.